Maharashtra तील अनेक योजना या lokrajya मासिकामध्ये समाविष्ट केलेल्या असतात. तर आता तुमच्या हातामध्ये जे मासिक आहे ते urdu भाषेत आहे, अनेकांना माहित नव्हतं ते उर्दूमध्ये सुद्धा असतं. काय सांगाल?
बघा, 1974मध्ये उर्दूमध्ये lokrajya चालू झाली आणि मला असं वाटतंय की Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणे 75 लॅक urdu बोलणारे लोक आहेत, तर त्यांच्यापर्यंत शासनाची योजना, प्रोग्राम्स, सन्माननीय मुख्यमंत्री काय करतात, उपमुख्यमंत्री काय करतात, ते लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे. आणि urdu आणि ही lokrajya हे माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचं. तर मला असं वाटतंय कोविडमध्ये बंद झाली, नंतर आम्ही खूप प्रयत्न केले, खूप urdu भाषिक प्रेमींनी सरकारनं निवेदन केलेलं आहे, परंतु तो सुटत नाहीये. मला असं वाटतंय की Maharashtra चं जे कल्चर आहे, Maharashtra ची जी संस्कृती आहे, ते सर्वांना समावेश करून पुढे जाणारी संस्कृती आहे. Marathi आणि उर्दूचा खूप खूप रिश्ता आहे. जसं लता मंगेशकर आणि दिलीप कुमारचा रिश्ता होता, भाई बहीणचा रिश्ता, लताजीने भरपूर वेळी सांगितलेलं आहे की urdu हे आपली भाषा, कारण उर्दूने खूप कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. आपली जी इंडिपेंडन्सी लढाई होती त्याच्यामध्ये जे इन्कलाबी लिटरेचर ज्याला म्हणतात ते उर्दूच्या माध्यमातून लिहिलं गेलं. बॉलिवूडमध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आज भरपूर शाळा आहेत urdu, मुंबईमध्ये, bhiwandi मध्ये खूप शाळा आहे urdu, तिथे लोक शिकतात. मला फक्त असं म्हणायचं आहे की भाषेचा वाद कधीच नसतो, भाषा कुणाचीच नसते. भाषा हिंदुस्थानाची भाषा आहे, आपली भाषा आहे, दक्कनची भाषा आहे, तर याला lokrajya चालू होतं ते चालू करावं, तेवढीच निवेदन आहे.
पण आता कुठेतरी bhiwandi च्या पार्श्वभूमीवर तुम्ही असं हे मासिक घेऊन आलात की भिवंडीकरांसाठी,
ते फक्त भिवंडीकरांसाठी नाही आहे ना, ते Maharashtra साठी आहे आणि Maharashtra च्या लोकांसाठी आहे. सत्य आहे की आता विदर्भमध्ये किंवा संभाजीनगरमध्ये urdu भाषिक आहेत, ते सत्य आहे. bhiwandi मध्ये, मुंबईमध्ये आहेत, सर्वांसाठी आहे.
त्यासोबतच आता कुठेतरी Marathi hindi भाषेचा मुद्दा उपस्थित झाला आणि त्यात आता तुम्ही हे urdu मासिक घेऊन आले, तर हे आत्ताच आणलेत की तुमची आधीपासून पाठपुरावा सुरू होता?
नाही नाही, माझा कुठेही वाद करण्याचा उद्देश नाही आहे. आणि भाषा मराठीचा मी तुमच्या पुढे माझी भूमिका ठेवलेली आहे आणि गुजराती लोक पण आहे मुंबईमध्ये. त्याचा आपण बघा, कल्चर जेवढा मिक्स होईल तेवढा ते उभरतील. मला असं वाटते वाद नाही, वाद काही लोक करत असतील, हा वादासाठी नाही आणलाय, हे लोकांसाठी आणलाय.
यासोबतच urdu भाषा ही म्हणजे ठाकरे घराण्यामध्ये आधीपासून पाहायला मिळते की मराठीसाठी त्यांचं प्रेम आहे, पण कुठेतरी urdu शेर सुद्धा ते वापरताना दिसून येतात.
urdu शेर सर्व लोक वापरतात ना, वापर करू नका, वापर करू नका.
पण त्यांच्याच काळामध्ये
माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला शेर वाटते चांगला आहे, माध्यम चांगला आहे बोलायचा, तर वापर करू नका, त्याला त्याचं संरक्षण करा, त्याला ताकद द्या, लोकांपर्यंत पोहोचू द्या आणि urdu आणि मराठीचं संमेलन घ्या, त्याच्यासाठी काही चांगलं करा.
हे बंद करण्यात आलं होतं.
कोविडमध्ये बंद झाला, कोविड कारण होता का? अच्छा चालू करा ना, महायुतीने चांगलं काम करावं, त्यांनी काय चांगलं नाही काम केलं म्हणूनच लोकांनी त्यांना घरी खरी
पण म्हणजे तुमचं हे मत आहे की महाविकास आघाडीने हे बंद नाही केलं, पण कोविडमुळे बंद.
नाही, महाविकास आघाडीने केला ना, कोविड कारण त्याचा कोविड होता आणि ते चुकीचा होता. नंतर ही सरकार आली, सरकारने का चांगले काम करावं ना, काय त्याचं.
तर आपण पाहिलं आमदार rais shaikh यांनी जे lokrajya हे महाराष्ट्रातील शासनाची भूमिका मांडणारं जे मासिक आहे ते urdu भाषेमध्ये सुद्धा होतं, पण ते बंद करण्यात आलं होतं आणि ते आता पुन्हा सुरू करण्यासाठी त्यांनी मागणी केली आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.